धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची अमळनेर मध्ये धडक कारवाई दोन पोलीस कर्मचारी व खाजगी प्रतिबंधक विभागाने जळगाव जिल्ह्यातील अमळनेर मध्ये सापळा कर्मचाऱ्यांना रंगेहात पकडले आहे अमळनेर पोलीस स्टेशनचे कॉन्स्टेबल अमोल पाटील आणि जितेंद्र निकुंभे यांनी एका अवैध गॅस व्यावसायिकाला कारवाई न करण्यासाठी दरमहा पंधरा हजार रुपयांचा हप्ता मागितला होता पीडित याची तक्रार थेट चपत प्रतिबंधक विभागाकडे केल्यानंतर पथकाने अत्यंत गोपनीय पद्धतीने कारवाईची योजना आखली रुपये आज अमळनेर मधील बहादरपूर रोडवरील एका शॉपिंग कॉम्प्लेक्स मध्ये एका खासगी व्यक्तीमार्फत ही रक्कम स्वीकारताना पथकाने तिघांनाही जाळ्यात अडकवले या आंतरजिला कारवाईमुळे जळगाव आणि धुळे पोलीस दलात मोठी खळबळ उडाली असून अमळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे पोलीस अधीक्षक भारत तांगडे अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी आणि नाशिक परिक्षेत्राचे अप्पर पोलीस अधीक्षक सुनील दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही यशस्वी कारवाई करण्यात आली धुळे एसीबीचे पोलीस उप सचिन साळुंखे यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक पद्मावती कलाल यशवंत बोरसे तसेच राजन कदम मुकेश अहिरे प्रवीण मोरे संतोष पावरा प्रशांत बागुल मकरंद पाटील, पाटील, प्रवीण सागर शिर्के प्रितेश चौधरी रेश्मा परदेशी सुधीर मोरे आणि जगदीश बडगुजर यांच्या पथकाने ही कामगिरी यशस्वीपणे पार पाडली धुळे क्राईम न्यूज साठी अब्दुल रहमान मलिक धुळे